नमस्कार मित्रांनो, आपले Swarsagar या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आईवडिलांवर असे सुंदर भजन बघणार आहे. जर आपणास हे भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर मग वेळ वाया न घालवता या व्हिडिओला तसेच भजनाला सुरुवात करूया. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आधी चरण धरावे ते आई बापाचे, मग स्मरण करावे ते भगवंताचे. आधी चरण धरावे ते आई बापाचे, मग स्मरण करावे ते भगवंताचे. तुझ होईल दर्शन मन मंदिरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. मोहमायेच्या नादात घसरू नको, जन्मदातांना वेड्या तू विसरू नको. मोहमायांच्या नादात घसरू नको, जन्मदातांना वेड्या तू विसरू नको. ती तुझी पंढरी, ती तुझी जेजुरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. ती तुझी पंढरी, ती तुझी जेजुरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आई वडिलांना दुखी तू ठेवू नको, कर सेवा तू अंतर दाखवू नको. आई वडिलांना दुखी तू ठेवू नको, कर सेवा तू अंतर दाखवू नको. पुंडलिकाने केली ती भक्ती खरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.
देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.